Belapur गावात ईद ए मिलादुन नबीच्या मिरवणुकीदरम्यान छत्रपती संभाजी महाराजांचा बॅनर फाडून विटंबना झाल्याची खोटी माहिती समाजमाध्यमांवर पसरवल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली. तपासात बॅनरला कुठलाही धक्का बसलेला नसल्याचे आणि विटंबना झालेली नसल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी प्रसारमाध्यमांद्वारे या अफवांचे खंडन करत नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. या घटनेनंतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी बेलापूर आउटपोस्ट पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि झेंडा चौकात निदर्शने करत आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती.
आज रोजी बेलापूर येथे ईद ए मिलादुन नबी निमित्त जी मिरवणूक काढण्यात आली होती, त्या मिरवणुकीमध्ये धर्मवीर संभाजीराजे चौकात जे गणेशोत्सव मंडळ होतं, त्या मंडळावरती जो बॅनर आहे, त्या बॅनरवरती धर्मवीर संभाजीराजे महाराजांचा तसेच मयत रामेश्वर महाले यांचा जो फोटो आहे, तो फोटो झेंडे मारून जाणीवपूर्वक फाडला व संभाजी महाराजांची विटंबना करण्यात आली. त्याबद्दल आम्ही काही अज्ञात समाजकंटकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे, तर त्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही करतोय.
जर पोलिसांनी यांचा शोध नाही लावला तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर पोलिसांनी यांचा त्वरित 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 लवकरात लवकर अटक यांना केली नाही तर आम्ही मोठे आंदोलन येथे उभारू.
पोलिसांनी मात्र स्पष्ट केले आहे की हा प्रकार पूर्णपणे अफवा असून समाजकंटकांवर कठोर कारवाई केली जाईल. गावात तणावाचे वातावरण पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर बेलापुरात पसरवली गेलेली बॅनर फाडल्याची माहिती ही केवळ अफवा होती, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
बेलापूर गावामध्ये आज रोजी आयोजित ईद ए मिलाद निमित्त मिरवणुकीनिमित्त गावातील छत्रपती संभाजी महाराज चौकात गणपती मंडळाचे बॅनर फाटल्याबाबतची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्याबाबत आम्ही आमच्या स्टाफसह समक्ष जाऊन पाहणी केली. सदर बॅनर कुठल्याही पद्धतीने फाटलेले नव्हते. अगर बॅनरवरील कुठल्याही राष्ट्रपुरुषाची किंवा अन्य कोणाची कुठल्याही प्रकारची विटंबना झालेली नव्हती. परंतु तरी त्यांनी जे तक्रार दिली त्याप्रमाणे आम्ही पुढील कार्यवाही करीत आहोत. परंतु या प्रकाराबाबत वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जाते सोशल मीडियाद्वारे. तुम्ही नागरिकांना आवाहन करतो की पोलीस प्रशासनाने सर्व प्रकारची खात्री केलेली आहे आणि असा कुठलाही प्रकार झाल्याचे निदर्शनास आलेले नाही. तरीही याबाबत जो कोणी वेगवेगळ्या अफवा पसरवतील किंवा असं कोणी काही जर गैरप्रकार करण्याचा प्रकार करेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
अफवांवर विश्वास ठेवू नका आणि शांतता राखा. या प्रकरणात पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अशीच अपडेटेड न्यूज पाहण्यासाठी जोडलेले रहा TIRANGA NEWS सोबत. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.